मॅप्रो मध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत
थांब थांब, बघू दे.
पेंट बॉल, पेंट बॉल नाही.
आणि इथे आलेलो आहोत.
शाडी स्वतःला घालायची म्हणून.
आणि आम्हाला बडबडू द्यायचं.
काय तर मला चष्मा लागलाय.
ए.
खुल्लं नाही, बंद आहे.
चिमणी चिमणी.
गाईस, तर आम्हाला चष्मा लागलाय.
काकू, काकू, मला बंद आहे फन झोन.
हो का? काय माहिती.
मॅप्रोचा मला ते बोर्ड दिसत नाही. हा सगळं मॅप्रो आहे.
हो, इथे आलेली आहे मी, मला आठवत आहे. मेरे को याद आ रहा है, मेरी याददाश्त अच्छी है मतलब.
सोलर काकू, मला सगळीकडे सोलर पॅनल्स आहे.
हो, येणार.
बंद कर.
लहानपणी सगळं आठवते.
हो, मला आठवत आहे.
डोळ्यांच्या समोर स्पष्ट दिसते.
मला हे सगळं एरिया वाईज सगळं आठवतंय.
हा, सगळं दिसते. उतरू विक्रम? नको ना?
ए वैदा, परत गेलीस बाहेर. चल बाहेर निघ मैदा, मैदा.
हे बघ प्रतिका, तिकडे पुढे बघ ना जाऊन. फायनली आम्ही आलेलो आहोत मॅप्रोला आणि उतरत आहोत. यश.
स्ट्रॉबेरी वाली पिलो घेणार मी.
कुठे पिलो?
स्ट्रॉबेरी वाली पिलो. ए थांब, लागलं.
हे गिफ्ट शॉप आहे.
स्ट्रॉबेरी 200, 250.
गावरान.
250.
या सर, शूटिंग करायचं माझं.
खाऊन बघ.
बस, खाऊन बघ यश.
खाऊन बघ की धर कापून देते. धर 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 धर. ताईला दे. ताई धर, तू खा, तू खा. धर बाळानं.
खूप गोड आहे.
गावरा नाही.
कितीला?
ते 250 नाही, ते 200 नाही. हायब्रेड आहे ते, ते नको घेऊ.
येते आता कसं उशीर आहे ना.
व्हेरी टेस्टी. इतकूच आपण काही.
एकदम गोड. ही छोटी वाली गावरान आहे आणि मोठी वाली.
काय हो?
टेस्टी आहे.
हा? मलबेरी, मलबेरी.
हा, मालबेरी कितीला?
ते 200ला आहे, पण 150ला भावात.
हा का? येते वेळेस घेतो हा.
तू बोलता त्याला?
का?
त्याला काय बोलता तुम्ही?
मालबेरी.
तुती मराठी भाषेत,
तू हा.
आपल्या भाषेत तुती.
मला पण छोटस.
अरे ते एवढूच काय रे, काय ते.
काय म्हणतेस? गोड आहे ना?
ये ना काकीला पण ए.
झालं, गेलं ते.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
राहू दे, राहू दे.
येते येते वेळेस घेतो हा. आता फिरतो.
हे घेऊया आपण हं, हे तिकडलं नको, त्या फार्मचं नको.
ब्लॅकबेरी बोलतात त्याला, ब्लॅकबेरी.
दुरून करायची हं. जवळून तोंडाची नाही करायची कधीच, दूर असताना करायची.
अरे बाईक आहे. हे बघ, मझाना चॉकलेट बनवायचं स्वतःच. मी चॉकलेट बनवणार आहे. Shopping mall, washroom and cafe.
Yash, ही आहे मॅप्रो गार्डनची एंट्री. आता नाही, अगोदर फिरून येऊन नंतर शॉपिंग.
रडलीस की तुला मारच आता, मम्मी नाही पण मी मारणार बघ.
ए किड्स आहे तू जा. आले आले.
घर हाऊस.
Mapro strawberry house. Wow, हे आहे मॅप्रो स्ट्रॉबेरी हाऊस.
थांबा. तिथे उभं राहा, ते डोअर मध्ये उभे राहा.
हा, कम्प्लीट फोटोशूट साठी.
हो, I know.
अरे.
चॉकलेट. वहिनी, फोटो करा ना.
किती सुंदर आहेत प्लांट्स.
मॅप्रोमध्ये एंट्री करताच मुलांना खेळण्यासाठी फ्री जम्पिंग चा गेम होता तिथे आणि स्ट्रॉबेरी हाऊसमध्ये तिथे आम्ही फोटोशूट केला आणि पुढे गेल्यानंतर मॅप्रोमध्ये सगळेच पदार्थ फ्रीमध्ये टेस्ट करायला दिले जातात आणि प्रत्येक जाग्यावरती वेगवेगळे ज्यूस प्यायला मिळतात आणि स्नॅक्स खायला मिळतात, बिस्किट मिळतात खाण्यासाठी.
फुल येडे बनवायची गेम आहे तो. 198 रुपयामध्ये म्हणजे किती चॉकलेट घेऊन घेणार सांगा?
मध्ये काय आहे? म्हणून तर बोलले ना. हा, 198 मध्ये घालायचं आणि किती लेकरं किती जमा करून करते, 10 रुपये आणि किंवा 20 रुपयाची जमा करते, जास्त नाही करणार.
किती जमा करून करणार?
इथं काय?
हा खाकरा, खाकराच आहे इकडे.
खाकरा.
आणि इकडे इथे कोणच नाही. त्याशिवाय कोणाला फ्रीमध्ये बायका खाऊ खाऊ चाललंय.
स्ट्रॉबेरी हाऊसच्या साईडलाच ना एक गेम होता. वरतून ना खूप सारे जास्त चॉकलेट्स पडणार पावसासारखे आणि आपल्या टी शर्टमध्ये आपल्याला हे चॉकलेट गोळा करायचे होते आणि तो गेम खेळण्यासाठी 198 रुपये पैसे होते. तर
किती छान ना जेली आहेत, सगळ्या जेली आहेत. आणि ओ 198 रुपये. ए प्रतिका, नाही ए, त्यांना ट्रायल द्यावं लागेल. ओ ओ, ऐका ना, ह्याच्यामध्ये मी पण जाऊ.
50 किलोच्या आत पाहिजेत.
हा गेम मी यूट्यूबला अगोदरच शेअर केलेला आहे, तर तो.